नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि तातडीची सूचना, आणि उरले फक्त तीन दिवस, आता नाही तर कधीच नाही. तर नेमकी बातमी काय आहे आणि त्याचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळून येईल की नेमके तीन दिवस उरलेले आहे आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती तात्काळ आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून एकोणतीस सप्टेंबर ही तिसरा हप्ता वितरणाची तारीख निश्चित झालेली आहे आणि आजपासून तीन दिवस बाकी आहे. आणि या तीन दिवसामध्ये आता अगोदरच पैसे महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणे सुरू झालेले आहे. का तर ज्या महिला भगिनींचा पहिला आणि दुसरा हप्ता आलेला नव्हता त्यांचा फॉर्म मंजूर झालेला होता, आधार लिंक त्यांच्या अकाउंटला होते, त्यामुळे जे काही मागचं क्लिअरन्स राहिलेलं होतं ते पंचवीस तारखेपासून सुरू झालेलं आहे. आणि आता हे पुढचे तीन दिवस सलग परत पैसे महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि एकोणतीस सप्टेंबरला मात्र उरल्या सुरल्या सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर, काही महिला भगिनींच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा होणार आहे, तर काही महिला भगिनींच्या खात्यावर तीन हजार जमा होणार आहे, तर काही महिला भगिनींच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा होणार आहे. अजूनपर्यंत ज्या महिला भगिनींना हे पैसे मिळालेले नाही तर त्यांनी आपले बँक संदर्भातील कामे लवकरात लवकर करून घ्या, कारण जर आता आपण ही कामे केली नाही म्हणजे आपला आधार कार्ड बँक अकाउंटला जर लिंक केलं नाही तर आपल्या खात्यात कधीच पैसे येणार नाही आणि पुढे आचारसंहिता लागू झाल्यानंतर आपल्याला हे पैसे कधीच मिळू शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे डीबीटी अकाउंट्स आहे तर ते इनेबल असायला हवं, तरच गव्हर्नमेंटला पैसे पाठवणे सोपे जात आहे. म्हणून आधार लॉग इनला जाऊन डीबीटी अकाउंट ऍक्टिव्ह आहे का तर ते सुद्धा पाहणे गरजेचं आहे. या ह्या दोन महत्वाच्या ज्या काही सूचना होत्या तर त्याचं पालन करा, तरच आपल्या खात्यावर एकोणतीस सप्टेंबर पर्यंत हे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरी एक सूचना आहे की आता तीस तारीख ही शेवटची तारीख आहे या योजनेचा फॉर्म भरण्याची. त्यामुळे जर अजून काही महिला भगिनींचे फॉर्म भरणे राहून गेलेले असतील तर त्यांनी तातडीने फॉर्म भरा, कारण तीस सप्टेंबर पर्यंतच ही योजना असणार आहे. कारण तीस सप्टेंबर नंतर या योजनेचे फॉर्म भरणे बंद होणार आहे. त्यामुळे नवीन महिला भगिनींना या योजनेचा फॉर्म भरता येणार नाही आणि लाभ घेता येणार नाही. त्यामुळे या पुढच्या तीन दिवसामध्ये ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी लगेच फॉर्म भरा, सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करा, म्हणजे आपल्याला या योजनेचा लाभ मिळेल. आपलं हे अकाउंट आपला फॉर्म लवकर मंजूर होईल आणि सप्टेंबर पासून आपल्याही खात्यात पैसे पंधराशे रुपये जमा होण्यास मदत होईल. परंतु त्यासाठी काय करायचे, लवकरात लवकर फॉर्म भरा. आता ऑनलाईन कुठूनही फॉर्म भरता येणार नाही, फक्त अंगणवाडी सेविकाकडूनच हे फॉर्म भरावे लागणार आहे. त्यामुळे गर्दी होऊ शकते, त्यामुळे आता वेळ कमी आहे, त्यामुळे लगेच अंगणवाडी सेविकांकडे जा, ऑफलाईन फॉर्म भरून द्या आणि त्यांना लगेच सांगा की माझ्या फॉर्मचं स्टेटस मला वेळोवेळी माहिती देत चला. तर जर हे आपण केलं नाही तर आपण या संधीपासून मुकणार आहात. लाडकी बहीण योजनेचा कोणताही फायदा आपल्याला होऊ शकणार नाही. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींचे अर्ज मंजूर आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही, तर त्यांनी आता हेल्पलाईनचा आधार घेणे गरजेचे आहे, तरच आपल्या अकाउंटला हे पैसे जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. तर अशा प्रकारची महत्वाची आणि तातडीची सूचना सगळ्या लाडक्या बहिणींसाठी होती आणि मला आशा आहे की या दोन्ही सूचनांचं सगळ्या लाडक्या बहिणी ताबडतोब अंमलबजावणी करतील आणि या योजनेपासून त्यांना लाभ प्राप्त होऊ शकेल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.